बाया लागले देवाचं गुण गाय ग गाया. अरे पावतय नवसाला खंडोबा, पावतय नवसाला, पावतय नवसाला खंडोबा, पावतय नवसाला.
दर्शन करून घ्या. हे बघा बानूची मेंढरं पूर्ण. आणि या समोरचा बानुबाईचा वाडा म्हणजे मंदिर आहे, दाखवतो तुम्हाला. हॅलो गाईज, आणि चालू यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आत्ता निघालं जायला jejuri ला. बॅग वगैरे घेतलं, मम्मी वगैरे सब पुढे गेलेत. गाडी रस्त्यावर आलेली आहे. बस म्हणजे संपूर्ण फॅमिली झालं आहे, सर्वजण गेले, मीच मागे राहिलो. चला दाखवतो तुम्हाला कोण कोण आहे. आणि बघूया आता पहिलं कुठं जायचं आहे. पहिलं jejuri म्हणजे मंदिरामध्ये आपलं दर्शन घ्यायचं आहे की नदीवर वगैरे कुठं कुठं जायचं आहे ते तुम्हाला दाखवतो. तर गाईज मला वाटली बस आहे पण ट्रॅव्हलर आहे, बघू शकता सर्वजण बसले, म्हणजे तेवढी जणांना चालली, जेवढी गाडीमध्ये बसणार तेवढीच चालले पर पॅसेंजर पॅसेंजर दाखवतो तुम्हाला पुढे कोणतरी नाना गेले मंदिरामध्ये मस्त पैकी पाया पडायला तुळजाभवानी मातेच्या दर्शन घेऊन मग आपण इथून निघू डायरेक्ट. मग पुढे काय काय होतं ते तुम्हाला दाखवतोच. चला या बसमध्ये. फायनली आम्ही पोहोचलोय आता दहिसर नाक्यावर. मगासपासून काय शूट नाही केला, आले झोप सगळ्यांना, म्हणजे सकाळी लवकर उठल्या सगळी पब्लिक अजून दहिसर नाक्यावर. दहिसरची आत्या आहे ना ती येणार आहे, ह्यांची वाटतं दोघं तिघे. बघूया किती वेळ लागतं, अजून घरीच येते, अजून निघालच नाही घरी. त्यासाठी आम्ही आधीच फोन केला की निघून या दहिसर नाक्यावर, अजून वाट लागले.
व्हिडिओ करते.
हे कशाला मारतो रे तिला? हा तू स्वतः मारला आणि माझं नाव कशाला घेतो?
मला बोलला गुरु येतच नाही.
<laughs> याने याने आता व्हिडिओ मध्ये रेकॉर्ड आहे, कोणी मारलंय दाखवीन लागेल तुला मी. हा कोणी मारला तो?
फायनली पोचलोय आता फूड मॉलवर. मस्तपैकी नाश्ता करायचा आता उतरायला लागेल. पण आम्ही नाश्ता अर्धा घरूनच आणलाय, म्हणजे नाक्यावरून काहीतरी इडली वगैरे काय आणले माहीत ना मला. ऑर्डर दिली होती रात्री, काय आहे ते बघू, दाखवतो तुम्हाला. प्लेट वगैरे घेतल्यात. खाली म्हणजे उतरणार नाही, इथंच आम्ही गाडीमध्येच करणार आहे. सगळी जण उठल्यात मस्तपैकी नाश्त्यासाठी. आता वाजले नऊ, निघालो सात साडेसातला घरातून. दीड तासाचा प्रवास करून मस्त आलोय आता आम्ही खालापूर टोल नाक्यावर. तेव्हा बघा चालू आहे त्यांचा नाश्ता, डिवायडेशन चालू आहे अजून. ही आमची बॅटरी बघू शकता. हे बॅटरी इकडे बघा ना, आता बघितलं बघू शकता तुम्ही. चला नाश्ता घेऊ आणि मग तुम्हाला दाखवतो काय नाश्ता आहे ते. मस्तपैकी आम्ही इटल्या इटल्यानं वडे घेतले खायला, वडे आणि घेतल्यानं बघा तिथं चालू आहे डिवायडेशन. थोडा पटापट खाऊन घेतो, या तुम्हाला पाहिजे तुम्ही खायला या मस्तपैकी. फायनली पोचलोय. आता वाजले साडेबारा. मगासपासून आम्ही झोपा काढल्या. अवतार बघू शकता तुम्ही कसं आहे. आता डायरेक्टली नदीवर आले, रूमवर नाही गेलो. आता नदीवर इकडे आपण मस्त देव वगैरे धुवून घेऊ. आणि पाणी नाही नदीला, मस्त गाल काढायचं काम चालू आहे. पण पूर्ण अख्ख्या नदीचं काढलं ना तर बरं होईल मला तर वाटतं, कारण की मध्ये मध्येच काम चालू आहे पूर्ण गाल काढायचं. आता उतरून तुम्हाला दाखवतो. आता सर्वजण उतरलेत. ओमकारनी, मिनी, सुहानीनी डेंजर झोप काढले. जेव्हा नाश्ता केला होता ना तेव्हापासून झोपा काढले. आता इथं म्हणजे जेजुरीमध्ये यायच्या आधी आम्ही उठलोय, म्हणून तिथे नाही शूट केला, तर डायरेक्ट नदीवर जाऊन तिथे शूट करूया. बघू आता काय काय होतं पूजा करून. हेच बघू शकता पाणीच नाही नदीला. हे बघा इकडे तिकडे असे खड्डे खंदून ठेवल्यात आणि तिकडे चालू आहे गाल काढायचं काम आहे. बघा जेसीबी वगैरे लावल्यात मस्तपैकी. आता इथं देव धुवतील. कचरा पण खूप आहे, असा कचरा करू नका येणार तर तुम्ही. आणि पाणी बिलकुल नाही. आता इथं एक खड्डा मारलाय त्याच्यामध्ये पाणी आहे. आणि माती बघा नदीतली कशी एकदम फुसफुशीत. चला आता लांब ना टाकून म्हणजे बालदीला बालदीला धागा बांधून आपण पाणी काढूया. दाखवतो बघा तुम्हाला. आणि पाणी पण किती दहा फूट आठ फूट आतमध्ये आहे, म्हणजे वरपासून खालपर्यंत बघा. आणि पूर्वी कसं आपण पाण्यामध्ये उतरून आतमध्ये करायचो मस्तपैकी. आता तसं उतरायला काही भेटत नाही, कारण की पाणी पाणीच नाही राहिला कुठेच, पूर्ण खाली खाली आहे. तर काहीच मस्त देव धुवून झाले, कारण की देव धुताना दाखवलं ना, आता तिथं पूजा करताना नक्की दाखवतो तुम्हाला. ऊन पण तेवढाच पडतंय गरम गरम, तरी पण नदीला पाणी नाही म्हणून प्रॉब्लेम झाले. सगळी जमल्यात मस्तपैकी आता देवची पूजा करायला, नदीवरती पूजा. मी तर म्हणजे दुसऱ्यांदा आलो इथं.
पूजा करायला याच्या आधी म्हणजे पहिल्या वर्षा तेव्हा आलेलो आणि आता दुसऱ्यांदा. गेल्या वर्षी कार्तिक सुवानी वगैरे ते आलेले. बघू. आणि ऊन पण डेंजर लागतंय, एकदम बेकार. तर त्यांना सांगतोय पूजा करायला आणि मग दाखवतो तुम्हाला. या
माया लागले देवाचं गुण गाय ग गाया. आम्ही पावतोय नवसाला खंडोबा, पावतोय नवसाला, पावतोय नवसाला खंडोबा, पावतोय नवसाला खंडोबा रायाचं येडबाई लागल वाघ्याला, लागल वाघ्याला येडाबाई लागल मुरलीला, लागल वाघ्याला येडाबाई लागल मुरलीला. येंडा बानूच्या धरीला धरीला नेऊन खडकावर मारीला मारीला. याला चमत्कार देवान देवान. राया माझ्या भोळ्या तू देवा, ओवळी माळेचा बानू लागली पाया. कापराच्या ज्योती पंचप्राणाची आरती, पंचप्राणाची आरती. ओवळी माळसा ओवळी माळसा बानू चरणी लागती. फुलाई माळीन हार घालती, देवाला हार घालती. मानवती मुरळी गुण आवडीन गाती. काया वाचा म्हणून आपला गोवळीला राजा बाई मी गोवळीला राजा, गोवळीला राजा पहिला मानपालीचा, गोवळीला राजा दुसरा मान जेजुरीचा. नौखंडामध्ये ठाणे याचं शोभे पठारी देवाचं शोभे jejuri. अहो yelkot बोलता उदे उदे बोलता फक्त लागल चरणी. नगरा सोन्याची jejuri, देवाला जेजुरा निळा घोडा पाहुणे तोडा.
मस्त पूजा वगैरे करून झाले, आता निघाले सर्वजण. आता जाऊ बसमध्ये आणि मग आता रूमवर जायचं आहे, दाखवतो तुम्हाला. गाईज रूमवरती मस्तपैकी भक्त निवास रूम आहे इथं. असा आतमध्ये दोन रूम घेतल्यात, एक लेडीज एक जेंट्ससाठी. चला आता थोडी जाऊन मस्ती करतो, मग फ्रेश वगैरे होतो ना, मग पुढे काय काय होतं ते दाखवतो तुम्हाला. बघू शकता तुम्ही, करतो मस्ती नयन सोबत. नको ना नको ना नको ना नको ना. फायनली पूर्ण सर्वजण रेडी झालेले आहेत आणि दोघां नुसते गेम मध्ये घुसले ना बघा.
बाबाला ना आईला सज्जकाचे परबे मी पण बोललो.
चला आता बाहेर निघू आणि मग मंदिरामध्ये दर्शन वगैरे करू. जे काही बाकी आहे ते तुम्हाला दाखवतो पुढे होईल तेवढा. हेच फायनली आता निघालो मंदिरामध्ये जायला. मंदिरामध्ये जाऊन आता अभिषेक वगैरे घालायचा आहे, तुम्हाला दाखवतो जर शूटिंग काढायला भेटली तर. आणि ओमकार माझ्यावर नुसता पिसाले, त्याचा फोटोच नाही काढला. <laughs> त्याला माहिती आहे माझ्या माझ्याजवळ जर फोटो काढला ना तर फोटो भेटणार नाही, हे त्याला मी आधीच सांगून ठेवले.
काय कामाचा नाही व्लॉग बी बघतो.
तर जोपर्यंत घरी जात नाही ना तोपर्यंत त्याला फोटो नाही भेटणार पोस्ट करायला. चला आता जाऊ मंदिरामध्ये. आता मागच्या साईडला वाटतं, कारण या साईडला आम्ही पहिल्यांदाच आलोय. आता कोणत्या साईडला जायचं काय माहिती. मी चप्पल तर नाही घातली, त्या सर्वांनी चप्पल घातलेली आहेत. फायनली आता पोचलोय मुख्य प्रवेशद्वाराजवळ, हे बघा समोरच आहे. फायनली आता डायरेक्ट वरती आलोय. मगासपासून काय मला काही यायला भेटलं नाही, कारण की देवच माझ्या हातात होते ना, हात एवढा दुखतोय ना सांगू शकत नाही. आता बघूया पुढे काय काय होतं, जर दाखवायला भेटलं तर दाखवेन. आणि क्राऊड पण खूप आहे, बघू शकता तुम्ही. चालो दर्शनाला, व्ही आय पी दर्शनची पावती पाडली आता. चला सर्व लाईनीमध्ये चाललेत, मी सुद्धा चाललो आतमध्ये. बघू आत मोबाईलमध्ये आतमध्ये जर शूट करायला नाही भेटणार, पण जो काय आहे तो इथंच बघून घ्या. काहीच दर्शन वगैरे करून झालेलं आहे आपलं. आता जाऊ आपण खाली, कारण की मगासपासून डायरेक्ट एंट्री घेतली आम्ही. आणि सर्वजण आता चाफ्याच्या झाडाच्या खाली बसले तिथं, दाखवतोय तुम्हाला, हे इथंच बसले सर्वजण. मग आता याच्यानंतर अभिषेक केला जाईल, बघा असा अभिषेक केला जाईल. भटजी भाऊ आपले खाली गेलेत.
Yelkot जय मल्हार.
महाराज की जय. मंगलमूर्ती बोला sadanadacha
जय मल्हार.
महाराज की.
जय.
हाताची वंदन करा. त्यांच्या हाताला हात लावा सगळ्यांनी म्हणा कुलदैवता साळवी परिवाराचा वैशाख महिन्यातील मंगळवारच्या दिवशी सोन्याच्या डोंगरावर चाललेला देवदर्शनाचा देवभेटीचा अभिषेकाचा तळी भंडाराचा कार्यक्रम खंडेराया पावन करा.
कुलदेवता सालवी परिवाराचा महिन्यातील मंगळवारच्या दिवशी सोन्याच्या डोंगरावर चाललेला देवदर्शनाचा देवभेटीचा अभिषेकाचा तली भंडाराचा कार्यक्रम खंडेराया पावन करा.
घरामध्ये सुख शांती भरभराटी होऊ द्या.
घरामध्ये सुख शांती भरभराटी होऊ द्या.
नोकरी व्यवसायामध्ये धंद्या पाण्यामध्ये शेतीवाडीमध्ये मुलांच्या शिक्षणामध्ये चांगलं यश मिळू द्या.
नोकरी व्यवसायामध्ये धंद्या पाण्यामध्ये शेतीवाडीमध्ये मुलांच्या शिक्षणामध्ये चांगलं यश मिळू द्या.
जोडीचा संसार सोन्यासारखा पुरा होऊ द्या.
जोडीचा संसार सोन्यासारखा पुरा होऊ द्या.
अडी अडचणी विघ्नवार खंडेराया दूर करा.
अडी अडचणी विघ्नवार खंडेराया दूर करा.
आमच्या जागरणाला घोड्यावर बसून या.
आमच्या जागरणाला घोड्यावर बसून या.
दिलेलं आमंत्रण स्वीकार करा.
दिलेलं आमंत्रण स्वीकार करा.
yelkot yelkot सोडा इथं खाली केळी खाली सोडा, नंतर बारीक करा.
जय मल्हार.
खाली सोडा ना अगोदर. अहो खाली सोडा सगळे एकत्र आणि नंतर बारीक करा. आता काय करायची ती आहे का नाही? काही गुडघ्यावर बस, बाकी सगळ्यांनी हात लावा तांब्याला, तुमची नाव घ्या. सोडा, तू पण चोर बाई. मल्हार बादशाह देवा मंगलजनानी व्यंकटनाथ भगत परिवार देवा सेवा देवा दर्वे परिवार देवा सुखाचा वाटा दे देवा, आरोग्य उत्तम राहू दे देवा. ओम त्रिंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात्. जरा जरा पिंडू पाणी पडू द्या. हा, जय मल्हार म्हणा.
जय मल्हार.
हा, दुसरं घ्या आता. घ्या इथले. सोडा.
जय मल्हार.
महाराज की मंगलमूर्ती.
जय. मोरया.
हर हर
महादेव.
डोकं टेकवा. देवा सूर्य देवा शांती देवा आया भाग्य भाग्य देवती बघा म्हणा जय मल्हार शिव मल्हार.
जय मल्हार. शिव मल्हार.
डोकं ताट करा. खाली वाका. त्या देवाला काय दक्षिणा ओवाळायची दहा वीस रुपये झाडापासून.
अभिषेक झालेलं आहे, आता बाहेर थांबायला सांगितलंय. आता बाहेर जाऊन थांबू आपण. मगाशी झाडाजवळ थांबलेलो, त्याच्यानंतर मग पुन्हा आपण येऊ. नुसतंच नाटक करतोय हो. <laughs> आता खारीगावचे तर आपल्याच म्हणजे बाजूचे सर्वजण बसलेत. चला आपण बाहेर जाऊ मस्तपैकी.
म्हणा दर्शनाचं वजं उतारलं. हा, तुम्ही म्हणा दर्शनाचं वजं उतारलं. द्या सगळ्यांना आता म्हणा दर्शनाचं वजं उतारलं आहे का नाही? डोक्यावर वजं होतं, jejuri ला यायचं, दर्शन करायचं, अभिषेक करायचा.
सर्व काही झालेलं आहे. आता पुन्हा एकदा आपल्या मंदिराच्या समोर जायचं आहे, तिथे जाऊन दर्शन करू आणि मग खालच्या दर्शन जाऊ. आणि मंदिराचं अजून काम चालू आहे, म्हणजे रिनोव्हेशनचं काम खूप चालू आहे, बघू शकता. हे बघा इकडे दगडे वगैरे टाकलेत आणि आता मंदिराला पूर्ण म्हणजे एकदम क्लिअर कट चालू आहे. हे बघा या बाजूला सुद्धा म्हणजे मंदिराचं काम चालू आहे, पूर्ण डेंटिंग पेंटिंग जे काही असेल ते चालू आहे. आता आपण निघू इथून, दाखवतो मला. जास्त काही शूट केलं नाही, फक्त आपलं जेवढं काही झालं तेवढं तुम्हाला बघायला भेटणार आहे. आता आपलेच म्हणजे बाजूच्या गावातले, खारेगाव गावातले, म्हणजे नानांच्या घराजवळचेच आहेत, त्यांचा सुद्धा अभिषेक आहे इथं, बघू शकता. शकता खंडोबा देवाची पालखी आणि किती मजबूत आहे बघू शकता. डेंजर आहे, एकदम भारीवाली आहे आणि वजन सुद्धा तेवढीच असू शकते. हेच फायनली संपूर्ण फोटो वगैरे काढून झालेला आहे. आता निघालो डायरेक्ट आता रूमवर जायला. मगासपासून फोटो काढायचा प्रयत्न केला पण मध्ये मध्ये कोण ना कोण येत, त्याच्यामुळे प्रॉब्लेम झाला. आता चला खाली उतरल्यानंतरच भेटतो तुम्हाला. मगाशी तुम्हाला ब-, भानूचा वाडा दाखवायला नाही भेटला, डायरेक्ट वरती गेलो कारण की देव आमच्या दोघांच्या हातात होते. आता तुम्हाला फक्त बाहेरूनच दाखवतोय भानूचा वाडा आणि भानूची मेंढरं. या तुम्ही सुद्धा दर्शन करून घ्या. हे बघा भानूची मेंढरं पूर्ण. आणि या समोरचा भानुबाईचा वाडा म्हणजे मंदिर आहे, दाखवतो तुम्हाला मध्ये. चला आता दर्शन घेऊ आणि मग निघू आपण.
फायनली आता उतरलो खाली, आता रूमवर चाललो आहे. या मागेच रूम आहे इकडे, तरी पाच मिनटं लागतात चालत जायला, कारण की मगाशी बोललो मी जसं ग दरवर्षी आम्ही त्या बाजूला घेतो, आता या बाजूला काय माहिती कसं काय जिथं रूम भेटली. आणि गर्दी पण खूप आहे आणि लेट झाला त्याच्यामुळे. आणि इथं बघा कसा भंडारा आणि खोबरं इथं भेटतो याच गल्लीतून. चल अजून काहीतरी रूमवर कार्यक्रम आहे. हा जर ब्लॉग मोठा झाला असेल ना बघेन मी रूमवर गेल्यावर, नाहीतर मग तो जो कार्यक्रम आहे गोंधळ वगैरे खेळवायचा असेल तर मग हा पार्ट इथंच म्हणजे एक पार्ट इथंच एंड करेल मग, आणि दुसरा पार्ट म्हणजे आजच्या दिवसात दुसरा करेल. आजचा अर्धा उद्याचा अर्धा असं जमलं तर करेन, नाही तर मग आज जर पूर्ण होणार असेल ब्लॉग दहा बारा मिनिटाचा तर मग तो एक करेन. फायनली पोचलो आहे मस्त आता रूमवर. तू कुठं झाला? हा नाही खावा ना झाला.
बोल खाऊ.
आता चाललो तो ओमकार घेऊन खायला. मांडण वगैरे करून झालेले दाखवतो मला गोंधळाची. आणि ब्लॉग मोठा झालेला आहे, मी छोटा करायचा प्रयत्न करेन. हे बघा पूर्ण अशी मांडण करून झाले. थोड्याच वेळात गोंधळी येतील, मग गोंधळ खेळवतील. आणि आता मी हा ब्लॉग येथे एंड करतो. पार्ट टू म्हणजे लगेच शूट करायला पहिले फ्रेश वगैरे होतो, मग पार्ट टू शूट करतो. चला आजचा ब्लॉग कसा वाटला जेजुरीचा कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.